Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण 2 बटाट्यांपासून आणि गव्हाच्या पिठापासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. कदाचित यापूर्वी हा पदार्थ तुम्ही कधीच केला नसेल, पाहिला नसेल, पण जर एकदा केला ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच बनवाल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितला आहे, त्यामुळे स्किप कुठेही करू नका, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी रेसिपी कळणार आहे. तर बघा, इथे 2 बटाटे साल काढून घेतलेले आहेत. आता हा पदार्थ ना मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यामुळे 2 बटाट्याचा वापर केलेला आहे. पण शक्यतो हा पदार्थ जितका जास्त बनवता येईल ना तितका जास्त बनवा, कारण की अजिबातच शिल्लकसुद्धा राहणार नाही ताटामध्ये. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग आपल्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. नेहमीच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी अशा पद्धतीचा वेगळा नाश्ता करा किंवा मग वेगळ्या डब्यासाठी हा पदार्थ करून बघा, मुलेसुद्धा नक्कीच खुश होतील. आता बघा, बटाटा आपल्याला छान असा किसून घ्यायचा आहे. शक्यतो जाड किसणीनेच बटाटा किसा, जास्तसुद्धा बारीक किसणीने किसू नका. तर इथे पाहू शकता बटाटा छान असा मी किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तरी बटाटा आपल्याला असाच पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे थोडा वेळ. अशा पद्धतीने बटाटा पाण्यात भिजत ठेवला ना तो व्यवस्थित असा कडक होतो आणि छान भिजलासुद्धा जातो. आता तोपर्यंत एका साईडला आपण एक कढई घेतली आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यातलं अगदी थोडंसं पीठ आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हे नक्की कशासाठी लागणार आहे ते सुद्धा पुढे सांगणार आहे. आता 1 वाटी पीठामध्ये आपल्याला 2 चपात्या करून घ्यायच्या आहे, इतपत आपण इथे पीठ करून घेतलं आहे. आता इथे आपण कोणताही पराठा वगैरे करत नाही, फक्त आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही चपात्यांना मळताना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसरसुद्धा नाही आणि जास्त दाटसरसुद्धा नाही, अगदी चपात्यांसाठी मळतो ना अगदी त्या पद्धतीने हे पीठ मी मळून घेते. आता इथे पाहू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता या पिठामध्ये 2 चपात्या होतील इतपत पीठ मी मळलेलं आहे. पण जर तुम्ही हा पदार्थ जास्त लोकांसाठी करत असाल तर मग पीठ तुम्ही इथे जास्त मळलं तरी चालेल. बघा, एका साईडला पीठ मळत होते तोपर्यंत आपला बटाटासुद्धा छान असा पाण्यात भिजलेला आहे. आणि पाण्यामध्ये बटाटा भिजल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान फुललेला आहे, कडक झालेला आहे. आता या बटाट्यातलं आपल्याला स्वच्छ असं पाणी निथळून काढायचं आहे, म्हणजेच पिळून काढायचं आहे. तर इथे बघा, एकदा दोनदा बटाटा धुतला होता आणि पाणी मी इथे स्वच्छ असं त्याचं निथळून घेतलं आहे. घट्ट असा बटाटा पिळून घेतला आहे. आता हा बटाटा लगेच आपल्याला वापरायचा नाही, नंतर न याचं काय करायचं हे सुद्धा पुढे सांगते. तर पाहू शकता बटाटा छान असा मोकळा झालेला आहे आपला. आता बटाटा आपण थोडा वेळ साईडला ठेवूया आणि जे आपण कणिक मळून घेतलं होतं ना ते घेऊया.
तर इथे पाहू शकता कणिकसुद्धा थोडंसं भिजलेलं आहे. आता याला थोडंसं वरनं तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन याचे उंडे करून घेऊया. अगदी आपण चपात्या करतो ना अगदी त्या पद्धतीने याचे उंडे करून घ्यायचे आहेत. बघा, अगदी एकसारखे असे उंडे केलेले आहेत. आता ही चपाती आपल्याला छान अशी लाटून घ्यायची आहे. काही वेगळी अशी लाटायची नाही आहे. ज्या पद्धतीने तुम्ही चपाती लाटताना अगदी त्याच पद्धतीने ही चपाती तुम्हाला लाटून घ्यायची आहे. जास्त पातळसुद्धा नाही, जास्त तुम्हाला ही जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. जर खाली चिटकत असेल तर थोडंफार पीठ लावून अगदी व्यवस्थित अशी ही चपाती लाटून घ्या. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबर्ससाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, इथे मी दोन्ही चपात्या लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता दोन्ही चपात्या मी एकसारख्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. अगदी ज्या पद्धतीने आपण चपात्या लाटतो ना त्याच पद्धतीने लाटलेल्या आहेत. बघा, आपल्या चपात्या छान अशा लाटून झालेल्या आहेत. आता यातली एक चपाती आपल्याला इथे साईडला ठेवायची आहे. त्यापूर्वी आपण जो बटाटा किसून ठेवला होता ना तो घ्यायचा आहे. आता या बटाट्यामध्ये काही जिन्नस आपल्याला घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही चपात्या लाटायच्या अगोदरच हे जिन्नस घातलं ना तर मग त्या बटाट्याला अगदी पाणी सुटेल आणि मग तुमचा पदार्थ फसू शकतो. त्यामुळे शक्यतो अगोदर चपात्या लाटून घ्या आणि मगच यामध्ये काही जिन्नस ॲड करा. चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी काळी मिरी घातली आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहेत. चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला, नसेल घातले नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे. हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे थोडीशी मी आणि कोथिंबीर घातली आहे. अगदी बेसिक पदार्थ यामध्ये घालायचे आहेत, जास्तसुद्धा यामध्ये काही घालायचं नाही आहे. जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असणार आहे ना त्यामध्येच आपल्याला हा पदार्थ करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे आपण शिल्लक पीठ ठेवलं होतं ना त्याचंसुद्धा काय करायचं नाही हे सुद्धा पुढे सांगणार आहे. लगेच ते आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. आता इथे एक चपाती आपण घेऊया. तर बघा, इथे चपाती मी ठेवून घेतलेली आहे. आता त्यावरती आपल्याला जो बटाट्याचा किस करून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आता मी दोन चपात्यांनी इतपत हा बटाट्याचा किस केलेला आहे. जितकं तुम्ही जास्त यामध्ये स्टफिंग भरशाल ना तितकी चपाती ही खायला छान लागते, म्हणजे हा पदार्थ खायला छान लागतो. त्यामुळे शक्यतो थोडंसं जास्तीचं स्टफिंग भरा. तर बघा, छान असं पसरून घेते अगदी कडेपर्यंत.
अगदी कमीत कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा बनवू शकता आणि अगदी झटपट तयार होणार आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. कधीकधी चपात्याचं पीठ वगैरे उरतं 2 ते 3, तर त्याचं काय करायचं हे सुद्धा सगळ्यांना प्रश्न पडतो. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता हा पदार्थ आणि अगदी काहीसा वेळ लागत नाही, अगदी झटपट बनून तयार होतो. तर बघा, याचा असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्तसुद्धा असा टाईट वगैरे रोल करायचा नाही आहे, हलक्या हाताने तुम्हाला हा रोल करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता रोल करून झालेला आहे. आता त्याची जी दोन्ही तोंड आहेत ना ती आपल्याला बंद करून घ्यायची आहेत, म्हणजे जे स्टफिंग आहे ते आपलं बाहेर याच्यातून निघणार नाही. तर इथे पाहू शकता दोन्ही तोंड मी छान अशी बंद करून घेतलेली आहे आणि आपला हा पहिला रोल तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बघा दुसऱ्या चपातीला वरतीसुद्धा मी हे स्टफिंग भरून घेतलेलं आहे. अगदी सगळं स्टफिंग आता संपलेलं आहे. दोन्ही चपात्यांसाठी 2 बटाट्यांचं स्टफिंग पुरेसं आहे. पण जर तुम्हाला जास्त स्टफिंग वगैरे आवडत नसेल ना तर तुम्ही कमी कमी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये अजून तुम्ही गाजर वगैरे किसून घातलं किंवा मग कोबी वगैरे किसून घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही रोल आपले तयार झालेले आहेत. आता एक चाळण घेतली आहे, तुमच्याकडे जर चाळण नसेल तर एखादी प्लेट वगैरे घेतली तरी चालेल. चाळणीला खाली थोडंसं अगदी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे, म्हणजे हे रोल खाली चिकटणार वगैरे नाही, अगदी सहज असे उचलून निघतील. तर बघा चाळणीवरती दोन्ही रोल ठेवून घेतले आहेत. आता एका साईडला गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ही चाळण यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता एक 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला फक्त याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि जे आपले रोल आहेत ना ते सुद्धा अगदी छान असे वाफळलेले आहेत. आता रोल गार होतात ते तोपर्यंत हे जे आपण पीठ ठेवलं होतं ना त्याची स्लरी करून घ्यायची आहे. तर बघा यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे याची स्लरी जी आहे ना ती छान होते आणि दिसायलासुद्धा हे रोल छान दिसतात, त्यामुळे आवर्जून कोथिंबीर घाला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा दाटसर ही स्लरी ठेवायची नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने करून घ्या. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या ज्या गुठळ्या आहेत ना त्यासुद्धा आपल्याला यामध्ये ठेवायच्या नाही आहेत. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पाहू शकता स्लरी आपली तयार झालेली आहे आणि एका साईडला जे रोल आहेत ना ते सुद्धा आपले छान थंड झालेले आहेत. आता हे रोल आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
आता हे रोल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. जास्त लांब ठेवायचे असतील तर लांबसुद्धा ठेवू शकता किंवा मग याच्यापेक्षा लहान करायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही ते पाहू शकता छान असे रोल आपले कट करून झालेले आहेत आणि आतून जी स्टफिंग भरलेली आहे ना तीसुद्धा अगदी छान झालेली आहे, छान शिजलेली आहे. फक्त 2 चपातींचे तुम्ही पाहू शकता किती जास्त रोल तयार झालेले आहेत ना. मुलांना जर एक चपाती खायला दिली ना ते सुद्धा ती खात नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने हे 2 चपातीचे रोल करून दिले ना तर दोन्ही चपात्या मुले अगदी पटकन फिनिश करतील आणि डब्बासुद्धा सगळा संपूर्ण फिनिश करून येतील. त्यामुळे मुलांच्या डब्यासाठी तर अगदी उत्तम हा पर्याय आहे. तर पाहू शकता आपली स्लरी तयार झालेली आहे. आता एक असं लांबट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे जे कोटिंग याचं करता येईल व्यवस्थित. तर बघा चमच्याने आपल्याला हे छान असं यावरती घालून घ्यायचं आहे एका एका रोलवरती. अगदी पातळसुद्धा स्लरी नाही आहे, छान अशी कोटिंग होती पाहू शकता इथे तुम्ही. आता व्यवस्थित असं उचलून तेलामध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आपल्याला. जर तुम्ही थंड तेलामध्ये जर हे सोडलं ना तर अगदी मऊसूत हे पडून जातील, त्यामुळे तेल शक्यतो छान कडकडीत तापून घ्या. तर पाहू शकता इथे तेल छान तापलेलं आहे. आता एक एक करून आपण यामध्ये हे सोडून घेऊया. जितकं कढईमध्ये बसेल ना तितकं इथे तुम्ही सोडू शकता. शक्यतो हे एकमेकांना चिटकत वगैरे नाही. आता बघा चमच्याने वरतून याला अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्ही हे पाहू शकता कोथिंबीर घातल्यामुळे हे वरूनसुद्धा दिसायला किती छान दिसतात. आता 1 मिनिटांनी आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. बघा जास्तसुद्धा हलवायचं नाही आहे, दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं लागू शकतात तुम्हाला हे तळायला. आणि तळताना शक्यतो स्लो गॅस करू नका, फास्ट गॅसवरती तुम्हाला हे तळून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता एक साईड पलटी करून घ्यायची आहे आपल्याला. छान गोल्डन रंग आला ना की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. मुलांना जर हा पदार्थ दिला ना खायला तर ते नक्कीच आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही हे चपात्यापासून बनवलेलं आहे किंवा मग गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे. किंवा मग तुम्ही पाहुणे रावळे आले ना तरीसुद्धा हा पदार्थ बनवू शकता, कारण की ते सुद्धा नक्कीच आश्चर्याने तुम्हाला विचारतील हे कशापासून बनवलेलं आहे, कारण की अगदी खायला अगदी वेगळी लागते आणि दिसायलासुद्धा अगदी वेगळी दिसते, पाहू शकता. आता अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा रोल तयार करून झालेले आहेत. बघा तुम्ही इथे पाहू शकता किती छान दिसत आहेत अगदी हे रोल. बघा सगळे रोल आपले तयार झालेले आहेत. नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा, आवर्जून करून बघा, कारण की खायला अगदी अप्रतिम लागतो आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. तुम्ही नुसतं खाल्लं ना तरीसुद्धा छानच लागतो किंवा मग टोमॅटो केचपसोबत खा, त्यासोबत खाल्ला ना तरीसुद्धा छानच लागणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.